नमस्कार. सारंग आणि ऐश्वर्याने आता सुमित्राशी लबाडी केलेली असते. सुमित्रा देवळातना घरी येते आणि तिला ती सगळी लबाडी हा सौमित्र आणि अवंतिका सांगते. त्यावेळेला सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा रागारागात आता सारंगला आणि ऐश्वर्याला खाली बोलवते आणि सारंगला म्हणते, काय रे सारंग, तू मला असं बोलला होतास ना, जानकी वहिनीला घरी बोलव फोन करून, मला तिची माफी मागायची आहे आणि तिला तू एका प्लॅन करून अडकवलंस. हे ऐकल्यावर सारंग म्हणतो, हो, काय करणार, आम्हाला तसं करावं लागलं, आमचा तसा प्लॅनच होता. त्यावर सुमित्रा म्हणते, अरे तुमच्या दोघांच्या प्लॅनमध्ये मला का फिस पकडलीत, तुमच्यामुळे मी सुद्धा बदनाम झाली. त्यावर सारंग म्हणतो, अगं त्यात काय तेवढं थोडंसं छोटंसं तर काम होतं. त्यावेळी सुमित्रा राग येतो. सुमित्रा रागारागात जाऊन सारंगच्या कानाखाली मारते. सारंगच्या कानाखाली बसतात सारंग रडत रडत म्हणतो, आई तू त्या ऋषिकेशसाठी, सावत्र मुलासाठी तुझ्या सख्या मुलाच्या कानाखाली मारलीस. त्यावेळी सुमित्राला आणखी राग येते आणि सुमित्रा आणखी कानाखाली मारते. त्यानंतर हे सगळं प्रकरण आता तिथे सौमित्र सुद्धा बघत असतो. त्यानंतर सारंग म्हणतो, आई तुला माहिती नाहीये, हे आपलं घर आणि कंपनी जर वाचवायची असेल तर आम्हाला ही स्पर्धा जिंकलीच पाहिजे. त्यावर सुमित्रा म्हणते, काय घर आणि कंपनी? त्यावर सारंग म्हणतो, हो, घर आणि कंपनी दोन्ही सुद्धा आम्ही आता लिगली गहाण ठेवले आहेत. आता ते जर जिंकायचं असेल, ते जिंकलं तरच ते आपल्याला सोडवता येतील. ते ऐकल्यावर सुमित्रा, सारंग आणि सौमित्र सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. सगळेच विचार करत असतात की काय केलं या सारंगने. तर इकडे स्पर्धेला सुरुवात झालेली असते आणि स्पर्धेमध्ये ओवी ही दोघांना चेअरअप करत असते, पण ऋषिकेश काही जानकीची साथ देत नसतो. तो त्याची बादली भरत असतो आणि जाऊन ड्रमात ओतत असतो. जानकी ऋषिकेशला किती सांगत असते पण ऋषिकेश तिच्याकडे काही लक्ष देत नसतो. आता ऋषिकेश लक्ष देत नाही म्हटल्यावर जानकी आपलं काम करत असते. जानकी बादली घेऊन जात असताना जानकी पडणार तेवढ्यात ओवी ओरडते, आई. ओवी असं ओरडताच ऋषिकेश धावतच जाऊन जानकीला पकडतो आणि आता जानकीची साथीने ऋषिकेश ही फेरी जिंकणार आणि सारंग आणि ऐश्वर्याचा थोबडा पडणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.